संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना
फाशी झालीच पाहिजे.
संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना
फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपी करा, आरोपी करा.
धनंजय मुंडेला आरोपी करा.
आरोपी करा, आरोपी करा.
धनंजय मुंडेला आरोपी करा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
आरोपी करा, आरोपी करा.
धनंजय मुंडेला आरोपी करा.
आज 6 मार्च 2025 रोजी तेर आणि तेरमधील सर्व ग्रामस्थांना आम्ही आवाहन केले की मसाजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज तेरमध्ये बंद पुकारण्यात आला आणि या पुकारलेल्या बंदला तेरमधील जवळपास सर्व व्यापारी, दुकानदार यांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. सर्वांनी आपापली दुकाने बंद केलेली आहेत. त्या झालेल्या क्रूर आणि अमानुष घटनेचा निषेध एवढंच नव्हे, तर त्या घटनेमध्ये जे संबंधित अतिरेकी आहेत, आतंकवादी म्हणूया त्यांना, ज्यांनी कैलासवासी संतोष देशमुख यांची हत्या केली, अशा सर्व संबंधित सर्वच अपराध्यांना कठोरात कठोर शिक्षा म्हणजे जवळपास फाशीच व्हावी, ही आमची तेर आणि तेरमधील ग्रामस्थांची मागणी आहे. ही मागणी आम्ही लावून धरणार आणि जोपर्यंत त्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही संतोष देशमुख, धनंजय देशमुख यांच्या कुटुंबासोबत आहोत. आज या निषेधाला सर्वच व्यापारी, सर्व दुकानदार आणि ग्रामस्थांनी सहकार्य केलेले आहे आणि यापुढेही आम्ही अशा प्रकारचे निषेध नोंदवू. धन्यवाद.
आज तेरमधील सर्व दुकानदार, ग्रामस्थ यांनी मसाजोग येथील सरपंच संतोषांना देशमुख यांच्या क्रूर हत्येप्रकरणी त्यांना झालेला अमानुष छळ, जो छळ की त्यांचे फोटो व्हायरल झाले, ते फोटो बघून अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं. असे फोटो व्हायरल झाल्यानंतर जर कुणाचं रक्त खवळून उठत नसेल तर त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच नाही. आणि आज आम्ही तेरमध्ये आवाहन केलं होतं की बाबा तेर बंद ठेवू, तर तेरमधील सर्व ग्रामस्थांनी, दुकानदारांनी, व्यापाऱ्यांनी या बंदला उत्सुकपणे प्रतिसाद दिला. त्या सर्वांचे आम्ही आभार मानून आजच्या बंद हा एक क्रूर पद्धतीने हत्या केली त्याचा निषेध म्हणून बंद पाळलेला आहे. आणि सर्वांना त्या जे आरोपी आहेत, जे त्यांना पोसणारे राजकीय नेते आहेत, यांना त्या गुन्ह्यामध्ये सक्रिय करून लवकर या गुन्ह्याचा निकाल लागावा आणि सर्वांना फाशी व्हावी यासाठी आम्ही हा निषेध आणि बंद पुकारला आहे. धन्यवाद.